नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, आज सोन्यामध्ये किती बदल झाला, कितीने सोनं वाढलं, कितीने सोनं घटलं, सराफा मार्केट उघडताच सोन्याचे भाव काय आहेत ताजे, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे भाव, यासोबतच चांदीचा भाव आजचा काय आहे, हे सगळं आपल्याला पाहायचं आहे. तुम्ही जर जुने असाल तर तुम्हाला माहीत आहे, आपण सोन्याचे भाव व्यवस्थित टॅली करून जे आहे आपल्या चॅनलला दाखवत असतो, जेणेकरून आपल्या ग्राहकांना सोनं विकत घेण्यासाठी सोपा मार्ग पडतो. यासोबतच आपण चांदीला चढताना पाहिलं, सोन्याला उतरताना पाहिलं. यासोबतच आपण ग्राहकांना मदतही करत असतो की कशा पद्धतीने सोनं जर डाऊनफॉल होणार असेल तर किती डाऊनफॉल होऊ शकतं आणि सोनं जर वाढत असेल तर कुठपर्यंत वाढू शकतं, याबद्दलचं मार्गदर्शनही करतो, जेणेकरून जे आहे सोनं खरेदीदारांना सोपं पडायला पाहिजे. आणि यासोबतच आपण हेही सांगतो की सोनं हे छोटी छोटी गुंतवणुकीतूनही होतं, मोठीच गुंतवणूक करायची असं काही गरज नाही. आजकाल डिजिटल प्लॅटफॉर्महून सुद्धा सोनं विकत घेता येतं आणि विकता येतं. बघा, हे तर झाले सगळे प्रश्न. मात्र आज दिनांकमध्ये जे आहे सराफा मार्केट उघडल्यानंतर काय चेंजेस झाले, तर किती बदल घडले, तर सोन्यामागं काय काय घट झाली, किती रुपयानं घसरलं सोनं, का कितीनं वाढलं, हे सगळं जे आहे आज आपल्याला 18, 22, 24 कॅरेटसोबत 1 ग्राम, 8 ग्राम आणि मात्र 10 ग्राम सुद्धा बघायचं आहे. यासोबतच चांदीला सुद्धा 1 किलोपर्यंत आपल्याला बघायचं आहे की चांदी पण आज वाढली का स्वस्त झाली. चांदीचेही भाव मी तुम्हाला मागच्या 2-3 महिन्यापासून सांगत होतो. ज्यावेळेस भाव चांदीचे 92,000वर होते, आज चांदीचे भाव 1 लाखाच्या वर गेलेत, 18,000च्या जवळपास गेले. तर म्हणजे बघा चांदी आणि सोन्यामध्ये कशा पद्धतीची तफावत चालू आहे. बघा, या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच क्लिअर करतो की सोनं आणि चांदीमध्ये जे आहे मूळ तफावत येण्याचे कारण काय आहे, तर मागं एक पिरियडमध्ये सोनं आणि चांदी 1 लाखाच्या आसपास दोघंही खेळत होते. मात्र अचानक कन्सोलिडेशन फुटलं. म्हणजेच काय, कन्सोलिडेशन काय असतं, तर एकाच रेंजमध्ये खेळणं. आणि सोन्याला जे करता नाही आलं ते चांदीनं करून दाखवलं. 98,000वरून चांदी डायरेक्ट 1,18,000वर गेली आणि यानंतर मात्र चांदी खुणवत होती सोन्याला, भाव वाढत होते तिकडून. आणि यानंतर मात्र सोन्याने एक जंप मारण्याचा प्रयत्न केला. सोन्यानं जे आहे स्वतःचाच पूर्वीचा रेकॉर्ड म्हणजेच 1,02,000 जे आहे तोडून, स्वतःचा रेकॉर्ड तोडून जे आहे नवीन रेकॉर्ड केला, म्हणजेच त्याला आपण मराठी भाषेत उच्चांक म्हणतो. सोन्याचा नवा उच्चांक आहे 1,03,500. यानंतर मात्र चांदीसारखी सर्वांना अपेक्षा होती की चांदी जर 20-25 हजारांनी पळू शकतं तर सोनं मात्र आरामात 20,000चा पट्टा गाठू शकतो. 1,02,000हून 1,22,000 किंवा 20,000वर जाऊ शकतं. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये धडकी भरली होती की एकदा उच्चांक तुटला तर गाडी काही थांबत नसते. मग सोन्याची गाडी कशी थांबेल असं प्रत्येकाला वाटू लागलं, कारण तसं होतच असतं. उच्चांक म्हणजे काय, तर मात्र एक अशी गोष्ट असते जी शेवटचे हाय, ऑल टाईम हायची जी गोष्ट असते ती उच्चांक झाला आणि मग त्याच रेंजमध्ये सोनं, जी चांदी, जी कोणतेही प्रोडक्ट जे आहेत खेळत राहतात. मात्र एकदा उच्चांक तुटला की मग बनणारा दुसरा उच्चांक तो नवीनच असतो आणि तो नवीन उच्चांक इतक्या लवकर नाही तर 4 ते 5% ग्रोथनं बनतो, जे आपल्याला माहीत आहे. कोणाला जर शेअर मार्केटचं नॉलेज असेल तर त्यांना जे आहे या गोष्टी कळून शकतात. आणि निच्चांकाबाबत पण तसंच असतं. निच्चांक एकदा तुटला तर 4 ते 5% जे आहे खाली कोसळू शकतो. मात्र सोन्याबाबत असं झालं नाही. उच्चांक तुटला मात्र सोन्यामध्ये दम उरला नाही आणि सोनं जे आहे तिथून डाऊनफॉल व्हायला सुरुवात झाली. डाऊनफॉल होणारं सोनं आता आज काय भाव आहे बघा. सुरुवात करूया आपण जे आहे 18 कॅरेटपासून. 18 कॅरेट शुद्ध सोनं 1 ग्राम मोजणी 7,696 आजचा मार्केट भाव आहे. 8 ग्राम मोजणी 61,568 रुपये आजचा मार्केट भाव आहे. तर मात्र 10 ग्राम मोजणी 76,960 रुपये हा आजचा 18 कॅरेटचा मार्केट भाव आहे. आता यासोबतच आपल्याला 22 कॅरेट शुद्ध सोनंही बघायचं आहे. 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा मार्केट भाव आज 1 ग्राम मोजणी 9,406 रुपये आहे. तर 8 ग्राम मोजणी 75,248 आहे. तर 10 ग्राम मोजणी 94,060 रुपये आहे. आता यासोबतच आपल्याला 24 कॅरेट सोन्याचाही भाव बघायचा आहे. बघा, 24 कॅरेट सोनं 1 ग्राम मोजणी 10,260 रुपये, तर मात्र 8 ग्राम मोजणी 82,088 रुपये. तर मात्र सर्वांचंच आवडतं 10 ग्राम वजनी शुद्ध सोनं 24 कॅरेट 1,02,610 रुपये. म्हणजेच काय, तर 24 कॅरेट सोनं 10 ग्राम वजनी 1,02,610, 22 कॅरेट 94,060, तर मात्र 18 कॅरेट 76,960. आता सोन्याचा उच्चांक किती आहे, तर 1,03,500. म्हणजेच काय, तर उच्चांकापेक्षाही सोनं 1000 रुपये का होईना स्वतःमध्येच मागं खेळत आहे. आणि ही जी बाब आहे ही आपल्याला त्या भाषेमध्ये स्वस्तच असते. बघा, आता आपल्याला चांदीचंही बघायचं आहे. महाराष्ट्रामध्ये चांदी आज काय भाव भेटत आहे? चांदीचे दर बघून घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की चांदीसुद्धा आज जे आहे खमकी वाढलेली आहे. वजन 1 ग्राम चांदी आजचा दर आहे 1,119 रुपये पॉईंट 90 पैसे. वजन 8 ग्राम चांदी आजचा दर आहे 159.20 पैसे. तर मात्र 10 ग्राम चांदी आजचा दर आहे 1199 रुपये. तर मात्र 1 किलो शुद्ध चांदी जी आहे मुंबईमध्ये आपल्याला पाहायला भेटते 1,19,900 रुपयांनी वाढलेली आहे. म्हणजेच काय, तर 1,19,900 तर 1,20,000ला फक्त 100 रुपये कमी चांदी जी आहे जाऊन पोहोचली आहे. मित्रांनो, सोन्या आणि चांदीमध्ये कधी भाव आणि कसे पलटतील आपल्याला काहीच सांगता येत नाही आणि ते आपल्या हातातही नाही.
कारण हीच चांदी मी ज्यावेळेस महिन्याखाली गोष्ट सांगितल्या होत्या, तुम्ही आपले व्हिडिओ काढून बघू शकता, तर हीच चांदी 98, 97, 96 हजारवर खेळत होती आणि कोणालाही वाटलं नव्हतं की चांदी जी आहे 1,20,000वर जाऊन पोहोचेल. वाढून वाढून भाव वाढेलच किती असं वाटलं होतं, तर वाढून वाढून 1000 ते 2000 भाव वाढेल असं वाटलं होतं. मात्र एवढा भयानक भाव वाढेल हे कोणाच्याही मनाच्या कल्पनाशक्तीच्या पुढे होतं. चांदी 98,000हून डायरेक्ट 1,20,000 जाणे ही सोपी गोष्ट नाही आहे मित्रांनो. यासोबतच सोन्यासोबतही असंच झाले. सोन्यानं उच्चांक भले तोडला, मात्र सोनं वापस आलं, कारण सोन्यामध्ये तेवढी ताकद नाही असं आपल्याला वाटतं. मात्र हळूहळू जे आहे सोनं ताकद दाखवायला सुरू करतं आणि आपल्याला माहीत आहे चढताना भाव जे आहे 10-10, 20-20 हजाराने एकदाच चढतो. उतरताना ते शक्य आहे का? तर शक्य नाही. उतरताना भाव तेवढा येत नाही. त्याच्यामुळे आपण जर सोनं विकत घ्यायचं असेल तर मात्र सोन्याला आत्ताच विकत घेऊ शकता, थोड्या थोड्या बजेटमध्ये विकत घेऊ शकता. रोज आपल्या चॅनलला व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून कसं आहे आपल्याला आजचं सोनं महाग दिसत आहे, मात्र एक विचार केला तर आज 30,000 प्रति तोळा सोनं होतं त्यावेळेसही आपल्याला ते महाग दिसायचं. मग 5 वर्षात 3 पटनं सोनं वाढलं आणि आज 1,02,000वर गेलं, हे सुद्धा आपल्याला महाग दिसतं. मग असं म्हटल्यानंतर मग पुढच्या 5 वर्षानंतर 3 लाखावर जाईल. मग फ्युचरसाठी आपल्या पिढीला काय सेव्हिंग होईल? त्याच्यामुळे आपल्या पिढीला सोनं जर द्यायचं असेल आजपासूनच छोटा छोटा तुकडा का होईना, डिजिटल प्लॅटफॉर्मवर 10 रुपयापासून तुम्ही सोनं विकत घेऊ शकता. तसं का होईना, सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. छोटी छोटी बचत करून जे आहे आपल्या पिढीला सोनं घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या पिढीला सुद्धा सोनं भेटलं पाहिजे. आज 5 वर्षानंतर 3 लाखाला तोळा गेलं जर सोनं तर कोण घेणार विकत? मग असा आपण विचार केल्यानंतर मात्र कसं होईल बरं? ह्याच सोन्याची तुमची किंमत जी आहे 5 वर्षानंतर 3 लाख जाईल ना. त्याच्यामुळे छोटी छोटी का होईना गुंतवणूक करायला हवी. मोठी होत नाही पण छोटी का होईना करायला हवी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.